नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रभाव याविषयीचा आजचा हा दुसरा भाग. या आधीच्या भागामध्ये आपण शुक्राचे परिवर्तन आणि त्याचा मेष ते कन्या राशीच्या जातकांवर कसा प्रभाव पडणार आहे याची माहिती करून घेतलेली आहे. आणि आजच्या भागात आपण राहिलेल्या म्हणजे तुळा, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी शुक्राचे हे राशी परिवर्तन कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी दैत्यगुरु शुक्राचार्य आपली सध्याची कन्या ही नीच राशी सोडून आपल्या स्वराशीत म्हणजेच तूळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्यांचे वास्तव्य हे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुखोपभोग, दाम्पत्य सौख्य, कला, सौंदर्य या सर्वांचे कारकत्व हे शुक्राकडे असते आणि म्हणूनच शुक्राचे राशी परिवर्तन हे अत्यंत महत्त्वाचे असे बनलेले असते. प्रेमी जीवनावर सुद्धा शुक्राचा गहिरा प्रभाव हा पाहायला मिळतो आणि म्हणूनच शुक्राचे हे राशी परिवर्तन प्रत्येक जातकासाठी महत्त्वाचे ठरते, कारण इतर प्राणीमात्रांपेक्षा मनुष्य प्राणी हा वेगळा आहे आणि त्याच्याकडे सुखोपभोगाची लालसा ही आहेच आहे आणि म्हणूनही शुक्राचे हे राशी परिवर्तन अत्यंत महत्त्वाचे ठरते. येथे स्वराशीमध्ये शुक्र आहे ही एक जमेची बाजू आहे, परंतु याच्यावर राहूची नववी दृष्टी असणार आहे ही गोष्ट सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही. राहूच्या कारवाया थांबवण्यासाठी आपल्याला आपले आचरण शुद्ध ठेवणे हे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिष्य माहिती आपण पाहणार आहोत. तूळ राशीच्या जातकांसाठी हा शुक्र लग्नेश आणि अष्टमेश असतो आणि लग्नी तो आपली आत्ता सध्या गोचरीचे भ्रमण करत आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी हा मालव्य योग निर्माण करत आहे आणि ही एक अतिशय श्रेष्ठ स्थिती तूळ राशीच्या जातकांसाठी निर्माण झालेली आहे. व्यक्तिमत्व या कालखंडात तुमचे आकर्षक बनलेले तुम्हाला जाणवेल. उत्साही आणि ऊर्जावान बनवणारा असा हा तुमच्यासाठी शुक्राचा कालखंड असणार आहे. आकर्षणाचे केंद्रबिंदू हे तुम्ही असणार आहात हे लक्षात ठेवा. तुमच्या कल्पनाशीलतेला वाव मिळणार आहे. स्वतःच्या सौंदर्यवृद्धीवर सुद्धा या कालखंडात तुम्ही खर्च करणार आहात. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड सुद्धा तुमच्यासाठी अनुकूल आहे आणि लाभाचे योग हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नोकरी, व्यवसाय, व्यापार या सर्वांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे.
भूमी, भवन, वाहन इत्यादीची जर खरेदी करणार असाल तर त्यासाठी हा अनुकूल कालखंड आहे. प्रेमी जीवन आणि दाम्पत्य जीवन दोन्हीही चांगले असलेले दिसून येत आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुखदतेची लहर ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दाम्पत्य जीवनात जर पूर्वी काही मतभेद असतील तर या कालखंडात ते मिटू शकतील आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणे सुद्धा गरजेचे असणार आहे. आणि तूळ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता एकंदरीत स्वास्थ्य हे चांगले असणार आहे, परंतु सुखोपभोगांचा अतिरेक हा टाळलाच पाहिजे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतात. आणि उपाय म्हणून तूळ राशीच्या जातकांनी स्त्रीवर्गाचा सन्मान करणे, कुलदेवतेची किंवा लक्ष्मीची आराधना करणे यासारख्या उपाययोजनांनी शुक्राचे हे राशी परिवर्तन तुमच्यासाठी अनुकूल बनवू शकणार आहात. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुक्र हा सप्तमेश आणि व्ययेश असून तो व्ययातूनच आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. शुक्राला व्ययाचा दोष लागत नाही. बा बाराव्या भावामध्ये शुक्र हा अतिशय चांगला समजला जातो. खरं तर बाराव्या भावामध्ये कोणताही ग्रह हा फारसा शुभ मानत नाही, परंतु शुक्र हा त्याला अपवाद आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला असला तरीसुद्धा खर्च होण्याचे प्रमाण हे सुद्धा वाढलेले दिसून येत आहे. आकस्मिक धनलाभ हेही योग तुमच्या कुंडलीमध्ये दिसून येतात. तुमच्या नव्या कल्पनेमुळे कार्यक्षेत्रामध्ये आर्थिक नवीन संधी आणि लाभ हे तुमच्यापर्यंत येण्यास मदत मिळणार आहे. परंतु जसे आकस्मिक लाभ होतात तसे आकस्मिक हानीही होऊ शकते, कारण या शुक्रावर राहूची दृष्टी आहे आणि राहू हा भ्रम निर्माण करणारा ग्रह आहे, हे विसरून चालणार नाही. या कालखंडात तुम्ही तुमच्या जीवनसाथीचे स्वास्थ्य हे सुद्धा सांभाळले पाहिजे. जे परदेशी जाण्याच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. जे जातक मीडिया क्षेत्राशी संबंधित कार्य करतात त्यांच्यासाठी हा शुक्र अनुकूल असाच आहे. आणि आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी अनुकूल आहे. प्रेमी जीवनामध्ये गैरसमजामुळे नात्यामध्ये कटुता येऊ शकते आणि त्याचा तुम्ही विचार हा जरूर केला पाहिजे. दाम्पत्य जीवनात सुद्धा कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला तुम्ही थारा देऊ नये आणि त्यासाठी सावधान राहणे आणि सावधानतेने काम करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांनी पुरेशी झोप घेणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि उपाय म्हणून लक्ष्मीचे कोणतेही स्तोत्र किंवा लक्ष्मीचा एखादा मंत्र यांचे नित्यपठण केल्यास तुम्हालाही शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी हा शुक्र षष्ठेश आणि लाभेश आहे आणि तो लाभभावातून म्हणजेच अकराव्या भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव मनोकामनांचा भाव आहे, तुमच्या लाभना लाभाचा भाव आहे.
त्यामुळे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण धनुराशीसाठी अनुकूल आहे. अकराव्या भावात कोणताही ग्रह हा अशुभ फळ देत नाही. समाजामध्ये उठबस ही तुमची वाढणार आहे आणि त्याबरोबर लोकप्रियताही वाढणार आहे. तुमच्यातील सुप्त गुण या कालखंडात जागृत होऊ शकतात. जीवनामध्ये नवी उमेद आणि नवे व्यक्तिमत्व याच्या बांधणीसाठी हा कालखंड अनुकूल आहे. परंतु असे असले तरी देखील घाई गडबडीत कोणतेही निर्णय घेऊ नयेत, कारण या शुक्रावर राहूची दृष्टी आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुम्हाला सक्षम बनवणारा असणार आहे. धनागमनाचे योग हे तुम्हाला मिळताना दिसून येत येत आहेत. त्याचबरोबर मित्रपरिवाराचा सहवास हा देखील लाभताना दिसत आहे. शुभवार्ता तुमच्या कानी येण्यासाठी हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूल आहे. विद्यार्थी वर्गासाठी, व्यावसायिकांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. तुमच्यात सकारात्मकता वाढलेली दिसून येणार आहे. राहूची दृष्टी असल्याने प्रत्येक काम धनुराशीच्या जातकांनी सुद्धा काळजीपूर्वक करणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे आणि समाजामध्ये मानाचे स्थान हा शुक्र तुम्हाला मिळवून देताना दिसत आहे. आणि स्वास्थ्याचा जर विचार केला तर जर दु जुनाट दुखणी असतील तर त्याकडे मात्र तुम्ही दुर्लक्ष करू नये. आणि उपाय म्हणून कुलदेवतेची आराधना, लक्ष्मीची आराधना ही तुमच्यासाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी हा शुक्र पंचमेश आणि दशमेश आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. मकर राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा मालव्य योग निर्माण करत आहे आणि ही स्थिती मकर राशीच्या जातकांसाठी एकंदरीत कार्यक्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करण्यासाठी उपयुक्त असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे वर्चस्व वाढलेले दिसून येईल. तुमचे वरिष्ठ हे देखील तुमच्यावर खुश असणार आहेत. तुमच्यातील सकारात्मकता ही वाढीस लागलेली दिसून येत आहे. तुम्ही केलेल्या कामाचे हे चीज होताना दिसत आहे. जर वाहन, वास्तू इत्यादी खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. समाजामध्ये तुमचे व्यक्तिमत्व उठून दिसण्यास मदत मिळणार आहे. परिवारामध्ये सुद्धा एकंदरीत सुखद वातावरण हा शुक्र घेऊन येणार आहे. प्रेमी जीवन आणि दाम्पत्य जीवन या दोन्हीसाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण अनुकूल आहे. आणि मकर राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य हे ठीक असलेले दिसून येत आहे. आणि उपाय म्हणून लक्ष्मीची आराधना, कुलदेवतेची आराधना आणि पक्ष्यांना तीन प्रकारची धान्ये एकत्र मिसळून ती खायला देणे यामुळे शुक्राचे अनुकूलत्व तुम्हाला प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी हा शुक्र चतुर्थेश आणि भाग्येश म्हणजे नवमेश असून भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. साहजिकच कुंभ राशीसाठी ही अत्यंत श्रेष्ठ अशी स्थिती बनत आहे, कारण नववा नववा भाग म्हणजेच भाग्यभाव हा भाग्याचा, धर्माचा, आध्यात्मिक उन्नतीचा, प्रवास योगाचा असा भाव आहे. तुमच्यातील सकारात्मकता हा शुक्र वाढवणार आहे. समाजामध्ये स्वतःचे स्थान या कालखंडात तुम्ही निर्माण करू शकाल. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे.
सकारात्मक बदल हे तुमच्या जीवनामध्ये घडून येण्यासाठी हा शुक्र महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. नवीन योजना जर राबवणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. व्यापारामध्ये उन्नती करून देणारा असा हा कालखंड आहे. अध्यात्मिक उन्नती करणाऱ्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. राहूची दृष्टी असल्याने मात्र सर्वच ठिकाणी तुम्ही काळजी घेतली पाहिजे, कारण राहू हा भ्रमित करणारा ग्रह आहे आणि म्हणून प्रत्येक काम हे सावधानतेने केले पाहिजे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुद्धा हा शुक्र तुमच्यासाठी मदतगार साबित होणार आहे, परंतु कोणतेही निर्णय तुम्ही तुमच्या जीवनात घाई गडबडीने मात्र घेऊ नये. स्वास्थ्य हे कुंभ राशीच्या जातकांचे ठीक असलेले दिसून येत आहे आणि उपासना म्हणून लक्ष्मीची आराधना करणे, त्याचबरोबर श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण करणे यासारख्या उपायांनी तुम्हाला सुद्धा शुक्राचे हे राशी परिवर्तन शुभरित्या व्यक्तीत होण्यास ही मदत मिळताना दिसत आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र तृतीयेश आणि अष्टमेश असतो आणि अष्टम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. फार चांगला कालखंड असा मीन राशीसाठी आपल्याला म्हणता येणार नाही. स्वास्थ्यविषयक चिंता हा शुक्र तुमच्यासाठी वाढवू शकतो आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. गूढ अध्ययन जर करणार असाल तर त्यासाठी मात्र हा शुक्र तुम्हाला मदतच करणार आहे. ज्योतिष विषय, गूढ विषयात ज्यांना रुची आहे त्यांच्यासाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण अनुकूल असणार आहे, कारण शुक्र हे सुद्धा दैत्यगुरूच आहेत, म्हणजे एकंदरीत ते गुरुच आहेत आणि शुक्रचा शुक्राचार्यांकडे मृत संजीवनी विद्या होती आणि म्हणूनच जे गूढ क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा ज्यांना आहे त्यांच्यासाठी शुक्राचे हे गोचर अत्यंत शुभ आहे. परंतु मीन राशीच्या जातकांनी या कालखंडात कोणावरही चटकन विश्वास मात्र ठेवू नये. आर्थिक बाबी या काळजीपूर्वकच हाताळल्या पाहिजेत, कारण हा शुक्र राहूने दृष्ट असणार आहे. अष्टम भाव हा आकस्मिक लाभाचा भाव आहे, म्हणून आकस्मिक लाभ किंवा आकस्मिक हानी असे दोन्हीही योग तुमच्यासाठी हा शुक्र घेऊन येत आहे. नवीन दाम्पत्य असेल तर इतरांचा, विशेषतः सासरच्यांचा हस्तक्षेप आपल्या वैयक्तिक जीवनात होणार नाही याची मात्र काळजी घ्या आणि त्यासाठी दाम्पत्य जीवनात सुसंवाद असणे हे गरजेचे असणार आहे. मानसिक त्रास, अशांत मनस्थिती यासारख्या समस्या मीन राशीच्या जातकांना भेडसावताना दिसत आहे, कारण मीन राशीला सध्या साडेसाती सुद्धा सुरू आहे. प्रवास जर करणार असाल तर ते सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक केले पाहिजे. आर्थिक चढ उतार दर्शवणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे.
नोकरीत सुद्धा इतरांचा त्रास हा तुम्हाला होऊ शकतो आणि म्हणून तुम्ही योग्य ते खबरदारी घ्या आणि सतर्क राहा. आणि उपाय म्हणून लक्ष्मीची आराधना, श्रीसुक्त स्तो सुक्ताचे पठण किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण करणे, स्त्रीवर्गाचा योग्य तो सन्मान करणे यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींचा जर अवलंब केला तर शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला सुद्धा हितावह ठरण्यास अडचण येणार नाही. अशा प्रकारे आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा प्रभाव याचा आज दुसरा भाग पाहिला. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.